आज रविवार, चार पाच दिवसांनी श्रावण चालू होणार. श्रावण चालू झाल्यावर नॉनव्हेज खायचं नाही. चला तर मग आज मी करणार आहे अगदी गावरान पद्धतीचं चिकन. ज्या मातीच्या भांड्यामध्ये चिकन करणार आहे त्याच मातीच्या भांड्यामध्ये एक किलो स्वच्छ धुतलेले चिकन घेतलं. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून लाल मिरची पावडर, एक ते दीड चमचा मालवणी मसाला, दोन चमचे भरून धना पावडर घेतली आणि त्यामध्ये अर्धा चमचा भरून हळद पावडर टाकली. एक चमचा भरून कांदा लसूण मसाला घालायचा आणि एक मोठा चमचा भरून सुहाना चिकन मसाला घातला. एक ते दीड चमचा तुमच्या चवीनुसार आवडीनुसार मीठ घालायचं आणि एक मोठी पळी भरून तेल घालायचं. आता हे सगळे जिन्नस एकत्र छान मिक्स करून घ्यायचे. मी इथे हाताच्या सहाय्यानेच हे सगळे मसाले या चिकनला छान लावून घेणार आहे. अजिबात पाण्याचा अंश न घालता या मसाल्यामध्ये, या मिठामध्येच हे चिकन आपण छान शिजवून घेणार आहोत. या मातीच्या भांड्यावर जेव्हा आपण गॅसवर स्वयंपाक करतो तेव्हा एक काळजी घ्यायची असते, गॅसची फ्लेम अगदी छोटी ठेवायची आणि या मंद गॅसच्या फ्लेमवरच हे चिकन आपण शिजवून देणार आहोत. कारण खरं पाहायला गेलं तर मातीच्या भांड्यांमध्ये चुलीवर स्वयंपाक केला जातो आणि चुलीवर जी फ्लेम असते ती सगळ्या बाजूने भांड्याला लागते आणि आपण जेव्हा गॅसवर स्वयंपाक करतो तेव्हा फक्त मातीच्या मध्यभागी, या भांड्याच्या फक्त मध्यभागी फ्लेम लागते, त्यामुळे ही भांडी तडकण्याची, फुटण्याची शक्यता असते. असं माझ्या बाबतीत झालेलं आहे, म्हणून मी तुम्हाला हा अनुभव इथे शेअर करत आहे. जेव्हा तुम्ही गॅसवर मातीच्या भांड्यामध्ये कोणताही प्रकारचा पदार्थ बनवता तेव्हा मंद आचेवरच तो बनवा. मी इथे दुसऱ्या बाजूला मोठ्या गॅसवर चार मोठे कांदे आणि दोन लसणाचे अख्खे गड्डे छान भाजून घेत आहे. इथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. मोठ्या गॅसवर मोठ्या फ्लेमवर हे कांदे आणि लसूण छान भाजून घ्यायचे. हे पहा, पूर्ण कांदे बा चारी बाजूंनी काळे झालेले आहेत आणि लसूणही छान काळा झालेला आहे. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेत आहे.
आता अर्धा वाटी खोबरंही मी या फ्लेमवर भाजून घेणार आहे. खरं पाहता जेव्हा आपण चुलीमध्ये भाजतो तेव्हा अगदी वेगळीच टेस्ट येते, पण आता सध्या आपल्याकडे चूल नाही म्हणून हा पर्याय मी निवडला आहे. आणि या पद्धतीनेही आपण जेव्हा खोबरं, कांदा, लसूण हे पदार्थ भाजतो आणि हे सगळे पदार्थ वाटून जेव्हा एक ग्रेव्ही तयार करतो तेव्हा ती ग्रेव्ही खूप सुंदर लागते. खोबऱ्यामध्ये ऑइल असल्यामुळे फ्लेम कॅच केली जाते आणि खोबरं असं आपोआप जळतं. मी इथे गॅस बंद केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता थोडंसं खोबरं छान जाळलं गेलं की मी इथे फुंकर मारून ही आग विझवणार आहे. आता यामध्ये एक मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि चार पाच इंच आल्याचे तुकडे करून घेणार, खोबरं बारीक करून घेणार, कांदा बारीक करून घेणार आणि हे सगळे जिन्नस आता मिक्सरच्या भांड्यामधून मी वाटून एक छान पेस्ट करून घेणार आहे. हे पहा, वाटण रेडी झालेलं आहे. आता हे वाटण परतण्यासाठी मी लोखंडाच्या कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये काळी मिरी, दालचिनी, चार पाच लवंगा, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी आणि कढीपत्त्याची नऊ दहा पानं घालून हे छान तडतडून झालं की त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा मालवणी मसाला, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा भरून मी इथे चिकन मसाला घालणार आहे. हे मसाले छान तेलात परतून झाले की त्यामध्ये हे वाटण घालणार. मी इथे मसाले अर्धा अर्धा चमचाच घातले, कारण जेव्हा चिकन मॅरिनेट केलं तेव्हा मी बऱ्यापैकी मसाले वापरलेले आहेत. इथे जर जास्त मसाले घातले तर चिकन खूप स्पायसी होईल. तरी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखटाचं प्रमाण, मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे वाटण या मसाल्यामध्ये, या तेलामध्ये दहा ते पंधरा मिनिट छान परतून घ्यायचं. इकडे बाजूला आपलं चिकन शिजतंय आणि या बाजूला कढईमध्ये हे वाटण मंद गॅसवर मस्त तेल सुटेपर्यंत परतायचं. एकदा आपण झाकण काढून चिकन चेक करूया. बघा, मातीच्या भांड्यामध्ये किती सुंदर असा धूर झालेला आहे, स्मोक झालेला आहे आणि हाच धूर, हाच फ्लेवर, मातीचा सुगंध या चिकनमध्ये उतरतो. तुम्ही पाहू शकता, मी चिकनमध्ये अजिबात पाणी घातलं नव्हतं, पण चिकनला किती छान असं पाणी सुटलेलं आहे आणि त्या अंगच्या पाण्यामध्येच हे चिकन छान शिजलं जाणार आहे.
पुन्हा एकदा मातीच्या भांड्यावर झाकण ठेवायचं आणि हे चिकन छान शिजवून द्यायचं. इथं तोपर्यंत आपण वाटण परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता वाटणाचा रंग आता बदलायला लागलेला आहे. चला आता पुन्हा एकदा चेक करूया चिकन शिजलं आहे की नाही ते. मी इथे फोकच्या साहाय्याने चेक करणार आहे. अजून पाच मिनटं चिकन शिजण्याची गरज आहे. थोडंसं कच्चंच वाटतंय मला. चला पाच मिनटं मी अजून चिकन शिजू दिलेलं आहे आणि आता चिकन छान पद्धतीने शिजलं गेलेलं आहे. मी थोडंसं चिकन आता एका छोट्या बाउलमध्ये कढईमध्ये काढून घेणार आहे. फक्त हळद, मीठ, मसाले यामध्ये शिजवलेलं चिकन जेव्हा सुकं म्हणून आपण खातो तेव्हा अगदी अप्रतिम लागतं. वेदांगला, मला, आम्हा सगळ्यांना हे सुकं चिकन जास्त आवडतं, म्हणून मी कढईमध्ये थोडंसं चिकन बाजूला काढून घेणार आहे. चला आता या उरलेल्या चिकनमध्ये छान परतलं गेलेलं वाटण घालायचं, गरम पाणी घालायचं, वाटणाचं पाणी घालायचं आणि सगळं छान एकत्र एकजीव करून घ्यायचं. इथे तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे तेवढं गरम पाणी घालून ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. थोडंसं घट्ट आहे, मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे. आता झाकण ठेवायचं आणि छान उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत इथे मी ज्या कढईमध्ये वाटण परतलेलं तीच कढई घेतलेली आहे आणि हे बाजूला काढलेलं चिकन या कढईमध्ये मी आता घातलं आहे. यामध्ये जे थोडंसं मसाल्याचं पाणी आहे ते आटू द्यायचं आणि इतकं सुंदर अप्रतिम हे सुकं चिकन तयार होतं. चला इकडे कालवणालाही मस्त अशी उकळी आलेली आहे आणि मी भाकरी करून घेत आहे.
तर मंडळी, अगदी गावरान पद्धतीचं मातीच्या भांड्यामधलं काळं चिकन आपलं रेडी झालेलं आहे. आता वाढायला घेऊयात. मस्त गरमागरम तर्रीवालं चिकन, त्याबरोबर गरमागरम ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी आणि बाजूला कांदा, लिंबू आणि सुकं चिकन. वा, अगदी स्वर्ग सुखच. तर मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर आपला चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत राम राम, बाय बाय मंडळी. स्वस्त खा आणि मस्त रहा.